नमस्कार मंडळी, आता आपल्याकडे पितृपक्ष चालू झाला आहे. तर आता सगळ्यांकडे पित्राचं जेवण असतं आपल्याकडे आणि त्या नैवेद्यामध्ये महत्त्वाचा जो पदार्थ असतो, स्वीट डिश आपण ज्याला म्हणतो, ती असते तांदळाची खीर. तर आपण आता झटपट आज पाच मिनिटात तांदळाची खीर कशी बनवणार ते आपण आज बघणार आहोत इथे. तर मी आता इथे दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, ते थोडं गरम होऊन द्यायचं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता तूप गरम झालेलं आहे मस्त. त्यानंतर त्यामध्ये आपण आता घालणार आहोत ड्रायफ्रूट्स. तुम्हाला जे आवडत असेल ते ड्रायफ्रूट्स तुम्ही बारीक कट करून टाकायचे आहे. त्यानंतर आपण आता व्यवस्थित ते भाजून घेऊया. जोपर्यंत ते थोडेसे लालसर आणि क्रिस्पी होत नाही तोपर्यंत त्याला आपण भाजून घेऊया. तर आता इथे मी काय केलं आहे माहिती आहे का, तर अर्धा ग्लास जो असतो छोटा, तर तेवढे तांदूळ घेतलेले होते, ते दोन तास मी भिजत ठेवलेले होते पाण्यामध्ये. त्यातले दोन चमचे तांदूळ आणि पाच ते सहा बदाम भिजवलेले ते मी मिक्सरमधनं काढून घेतलेले आहे आणि ते टाकलेले आहे. त्यानंतर उरलेले जे तांदूळ होते त्याला मी आपला कुकर असतो त्याच्यामध्ये दोन ते शिट दोन ते तीन शिट्ट्या लावून शिजवून घेतलेलं आहे. हे बघा कसं मस्त असं मिक्स झालेलं आहे आणि स्मॅश पण होऊन येतात ते शिजवल्यानंतर. त्यामुळे आपल्याला तांदूळ परतवून ते दळून घेण्याची आणि ते दुधामध्ये तासनतास शिजवण्याची काहीही गरज नाही. कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आणि मस्त त्याला तुपाची फोडणी देऊन व्यवस्थित अशी मस्त खीर तयार होते. तर याच्यामध्ये आता मी फुल क्रीम मिल्क टाकलेलं आहे. तुमच्याकडे मलाई असेल तर तुम्ही ते पण दुधावरचे टाकू शकता. तर दूध कच्चं नाही वापरायचं, दूध गरम करून चांगलं त्याच्यानंतर गार करून मग टाकायचं. तर यामध्ये आता जे चारोळे असतात आपल्याकडे, आता हे ऑप्शनल आहे, माझ्याकडे होते म्हणून मी टाकले आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. बघा तुम्ही बघताय मस्त घट्टसर अशी आपली खीर रेडी आहे. याला गरज नाही शिजवण्याची. तर आता ट्विस्ट म्हणून एक आपण कॅरेमल खीर बनवूया. तर ते क-, साखर आपण इथं कॅरमलाइज करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी तीन ते चार चमचे साखर घेतलेले आहे आणि ती व्यवस्थित वितळून द्यायची आहे, जोपर्यंत त्याचा कलर रेडिश असा होत नाही किंवा तांबूस होत नाही. तर बघा ही साखर व्यवस्थित अशी विरघळते आणि याचा कलर चेंज होते. थोडासा येलोइश कलर आला आहे याला, तुम्ही बघू शकता. थोडासा रेड रेड पण व्हायला लागला आहे तो आता. तर बस इथपर्यंत साखर वितळवायची आहे आणि एकदम मंद आचेवर वितळवायची आहे, म्हणजे जळणार नाही ती साईडने. तर आपण आता ही जी वितळलेली साखर आहे ती आपल्या खीर जी बनवली आहे त्यामध्ये ॲड करूया. तुम्ही बघू शकता मस्त असा लाल लाल कलर आला आहे.
तर आता इथे मेन टीप म्हणजे टाकताना हळूहळू टाकायची, कारण की बघा तुम्ही कसं फसफसता येते टाकल्यानंतर कॅरेमल साखरेचं. तर हळूहळू पसरवायचं आहे आणि मिक्स करायचं, जेणेकरून तुमच्या हातावरती उडणार नाही ते किंवा भांड्याच्या बाहेर जाणार नाही. तर जेव्हा आपण ही साखर वितळून टाकतो तर ते बघा साखरेच्या थोड्याशा गुठळ्या तयार होत्या त्या कॅरमलाइजच्या. तर तुम्ही ते व्यवस्थित हलवून त्या फोडायच्या आहे. म्हणजे ते जेव्हा पण आपली खीर उकळायला सुरुवात होते ना हे टाकल्यानंतर त्या आपोआप वितळू लागतात. तुम्ही इथे बघू शकता या खिरीचं जे टेक्स्चर आहे ते एकदम भारी आहे आणि ही खीर टेस्टला खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही या पितृपक्षामध्ये मी जी जशी सांगितली तशी खीर जर केली असेल तर ती चवीला कशी लागते, खूप छान लागते. तुम्ही या वर्षी नक्की ट्राय करून बघा. व्यवस्थित सगळ्या ज्या गुठळ्या आहे कॅरमलाइजच्या त्या फोडून घ्यायच्या आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त दाटसर झाली आहे ना. तुम्हाला तांदूळ दळून घ्यायची गरज आहे आणि काही झटपट आपल्याला खूप काही करायला लागतं जेव्हा पित्राचं नैवेद्य तयार करायचं असतो, त्यामध्ये जर जो मेन प्रमुख पदार्थ असतो खीर, ती जर झटपट झाली तर मग अजून काय लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. भेटूया.